आज आपण या नेरूळ नवी मुंबईच्या स्मशानभूमीत आहोत आणि तुम्ही ऐकलं असेल की मेलेल्या माणसाच्या टाळूवरचं लोणी कसं खायचं ते हे नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी आणि इथले काही कथित लोकप्रतिनिधी कसे करतात पहा. आता हे गेल्या वर्षी 2024चं वर्क ऑर्डर होतं, एक महिन्याचं फक्त काम होतं, परंतु कोणत्याही प्रकारचे फक्त पोल त्यांनी इथे आणून रोवले. आणि तुम्ही जर वर बघितलं असाल, लाईट लावण्यासाठी 4 ॲक्सेस आहेत, परंतु तिथे एकच लाईट लावली आहे. आणि अराउंडली शेड्यूल बी मध्ये जर तुम्ही बघितलं वर्क ऑर्डरमध्ये 30 ते 35 पोल त्यांना लावायचे होते, परंतु त्यांनी 6-6 10-10 फुटाच्या अंतरावर पोल रोवलेले आहेत आणि पोल फक्त रोवून ते तसंच ते सोडून गेलेले आहेत. या ठिकाणी जेवढं काही काम त्यांनी केलं हे पूर्णपणे निकृष्ट दर्जाचं काम आपल्याला पाहायला मिळालं. यानंतर आपण नगरपालिकेशी पत्रव्यवहार केल्यानंतर ही त्यांना जाग आलेली दिसते आणि त्यानंतर त्यांनी आता हे कोणत्याही प्रकारचं काम, एक महिन्याचं काम कंप्लीट झाल्यानंतर कोणत्याही प्रकारची रिवर्क ऑर्डर नाही, काही नाही, मेंटेनन्ससाठी काही ऑर्डर नाही, तरी पण हे काम चालू केलं. आणि त्यांना जाब विचारण्यासाठी आपण या ठिकाणी आलो असताना इथे बाहेर बाहेर तुम्ही बघू शकता, हे असे नगरसेवक माजी स्वतःला अजूनही नगरसेवक म्हणून घेतात, असे हे माजी लोकप्रतिनिधी या ठिकाणी येऊन मला धमकी देत आहेत की हे तुला या ठिकाणी तुला यायची काय गरज आहे, हे माझं काम आहे, हे त्यांचं काम आहे, हे स्वतः कॉन्ट्रॅक्टर बनलेले आहेत. आणि ही लोकशाही बरखास्त होण्याची ही चिन्ह आहेत. जे नगरसेवक तेच कॉन्ट्रॅक्टर बनून या नवी मुंबईची दलाली खात आणि या ठिकाणी दिसत आहेत. हे पहा, हे सगळे पोल, या आतमध्ये सगळे पोल, ह्याचे व्हिडिओज, पूर्वीचे सुद्धा व्हिडिओज, आणि आता हे काम करण्यासाठी यांनी यांना कोणत्या बेसवर परमिशन दिली हे विचारण्या करण्यासाठी मी या ठिकाणी आलो होतो. आपल्यासोबत संदीप ठाकूर म्हणून इलेक्ट्रिशियन इंजिनियर आहेत, त्याचप्रमाणे गाडे सर आणि मेहेर यांना मी कॉन्टॅक्ट केला, परंतु इथे येण्याचा कोणीही प्रयत्न केला नाही. आता समोर बघा, पोल पडले होते, त्यांनी आत्ता हे रिपेअर केलेले आहे. म्हणजे काल परवा आपण पत्रव्यवहार केला आणि आज या ठिकाणी वाळू, सिमेंट या सगळ्या गोष्टी येऊन हे पोल रिपेअरिंगचं काम चालू आहे. तुम्ही जर बघितलं असेल, या पोलवर तर लाईट पण नाहीये, या पोलवर एकच आहे, जिथे 4-4 ॲक्सेस असताना सुद्धा एक एक लाईट फक्त बसवलेली आहे. म्हणजे हे फक्त टक्केवारीसाठी हे काम यांनी केलं. आणि या ठिकाणी संदीप ठाकूर आहेत, यांना आपण त्यांना विचारूया कसं काय तुम्ही वर्क ऑर्डर काम कंप्लीट झालं, पेमेंटही केलं आणि आता पुन्हा हे काम का चालू करत आहेत? बोला ठाकूर साहेब, सांगा मला काय आहे तुमचं हे ना?
ऑन कॅमेरा बोलायला अलाउड नाही मला.
नाही नाही, ऑन कॅमेरा तुम्हाला बोलावंच लागेल, कारण ते माझ्यावर जे आक्षेप हे घेतात ना असे चोर लोक, यांना प्रत्युत्तर देण्यासाठी मला ऑन कॅमेरा तुमच्याकडून प्रत्युत्तर उत्तर घेणंच आहे. मी गाडे साहेबांनाही बोललो होतो, तुमची इलेक्शन ड्युटी असो काही असो, परंतु एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मला हा विचारण्याचा अधिकार आहे. आणि असे माजी नगरसेवक येऊन आपल्यावर आम्हाला धमकी देण्याचा प्रयत्न करत आहेत. एका कॉन्ट्रॅक्टरला विचारलं तर तो बोलतो की निखिल मांडवेचं कॉन्ट्रॅक्ट आहे, नंतर बोलतो आवटीचं कॉन्ट्रॅक्ट आहे. असे हे लोक येऊन आमच्यावर जबरदस्ती धमकी देण्याचं काम करतात. आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आरोप या ठिकाणी आपल्यावर करण्याचा ते प्रयत्न करतात, कारण स्वतःच त्यांना झाकून ठेवण्यासाठी. हे पहा, आता ते बोलतात ते काम केलं होतं, हा पोल फक्त असाच रोवलाय. वरती पण पहा, वरती 4 ॲक्सेस असताना एकच फक्त लाईट लावली तिथे. असे सर्वत्र कमीत कमी 35-40 पोल त्यांनी लावलेले आहेत. आणि आत्ता तुम्हाला केलेलं काम मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. हे पहा, हा पोल जसा पाहिजे तसा आत्ता त्यांनी बनवलाय. म्हणजे आपण पत्रव्यवहार केल्यानंतर या इलेक्ट्रिशियन डिपार्टमेंटला जाग आली आणि त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं की हे असं काम झालं पाहिजे. म्हणजे जर सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी यांना जागा करत असेल तर ते आपली खुर्ची गरम करण्यासाठी फक्त तिथे बसलेले असतात की काय, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांमध्ये आहेत. अशी गळचेपी सर्वसामान्य नागरिकांची प्रत्येक ठिकाणी होत असते. आणि एक प्रामुख्याने मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं, हे फक्त एक महिन्याचं काम होतं. ऑक्टोबर 2024ची वर्क ऑर्डर आहे आणि फक्त एक महिन्याचं काम असताना पेमेंट वगैरे सगळं रिलीज झालंय. यांच्याकडे ना कोणतं कम्प्लेशन सर्टिफिकेट आहे, ना कोणता सर्वे रिपोर्ट आहे. मी विविध प्रकारच्या दस्तऐवजांची मागणी केली असताना सुद्धा कोणत्याही प्रकारचं मला त्यांनी दस्तऐवज आतापर्यंत पुरवलं नाही. फक्त मला वर्क ऑर्डर त्यांनी दाखवली आहे आणि शेड्यूल बी मध्ये मला हे सांगितलं की एवढे एवढे पोल आहेत आणि हे आहेत, परंतु कम्प्लेशन सर्टिफिकेट काय त्यांनी सर्वे केलं आहे, म्हणजे कुठे नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी त्या ठिकाणी प्रशासक बसल्या असल्या कारणाने हे सगळे असे प्रकार आपल्याला नवी मुंबईमध्ये, नेरूळमध्ये, विविध भागांमध्ये असे बघायला मिळतात.